आज आपण काढा तयार केला आहे, याचे फायदे सांगूया आपण. सर्दी खोकला असेल तर तुम्ही हा काढा घेऊ शकता. हा काढा तुम्ही खूप सोप्या पद्धतीने बनवू शकता. चला आपण याची रेसिपी बघूया. आपण टाकणार अर्धा ग्लास पाणी, तर आपण एक वाटी गूळ, एक चमच ओवा, एक चमच मिरी, एक चमच लवंग, एक चमच विलायची, एक चमच सोट. आता आपण याला मस्त शिजू देऊया. छानपैकी आपला काढा शिजला आहे, तुम्ही बघू शकता. असं घट्ट झाला आहे, असं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचा, सात आठ मिनटं शिजू द्यायचा. त्यानंतर आपण गॅस बंद केला आहे. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊया. काढून घ्यायचं आहे आता याला. बघा छान झाला आहे असा काढा.